नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण बार्शी स्टँड या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी अ, काही तक्रारी आहेत, अ, जे जशा की अ, बार्शी बसमध्ये अ, बस स्थानकामध्ये प्रॉपर सुविधा नाहीत आहे बसण्यासाठी लोकांना. उन्हाळ्याच्या सुविधामध्ये या ठिकाणी अ, सावली नाही, पहिला मुद्दा. त्याच्यानंतर पाण्याची सोय नाही आहे. दुसरी गोष्ट, ज्या एसट्या चालतात त्या देखील चांगल्या नाहीत. आज अ, आगार स- समितीमध्ये किंवा आगारमध्ये सांगण्यात आलं की एकशे आठ किंवा एकशे दहाच्या आसपास बस आहेत, परंतु एकही बस जे की प्रॉपर स्टँडर्ड बस पाहिजे अशा बस नाहीत. त्यातल्या निम्म्याच्या वर बस रिटायर म्हणजे चांगल्या पद्धतीच्या नसल्यामुळे त्या अगदी मोडखळीला आलेल्या आहेत. तसंच ज्या अ, गावामध्ये, खेडेगावामध्ये हा चार्ट आहे, या चार्टमध्ये पूर्ण ह्याचा अ, आहे की ज्या गावामध्ये कोणत्या कोणत्या ह्या ठिकाणी जातात त्या देखील वेळेवर बस जात नाहीत. त्यांचं कारण सांगितलं जातं की त्या ठिकाणी पॅसेंजर नाही येत आहे किंवा अ, त्या ठिकाणी जाण्या येण्याचा आम्हाला तोटा होतो, असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु अ, माझं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी अ, काही लोक असतील तर त्या लोकांची गैरसोय होत असणार आहे. जे लोक येतात जातात बार्शीला त्या लोकांची गैरसोय होते, विद्यार्थी असतील किंवा जे लोक काम कामगार वर्ग आहे तो बार्शीला येतोय त्यांचं देखील त्या ठिकाणी हाल होत आहेत. आज आपण अ, प्रत्येक गावामध्ये जर विचारणा केली असेल तर अ, चार ते पाच बसेस जातात असं आगार समितीकडून सांगण्यात येते, परंतु प्रत्यक्षात जर सर्वे केला तर एका गावामध्ये कदाचित एखादी बस किंवा दुसरी बस मॅक्स टू मॅक्स आणि एखाद्या गावामध्ये तर जात पण नाही, अशी अवस्था आहे. आपण अ, प्रत्येक गावामध्ये विचारणी केली असता असंच या ठिकाणी अ, सांगण्यात येत आहे की या ठिकाणी बस वेळेवरती येत नाहीत आणि असं सांगण्यात येतं की बसची अवस्था एवढी दुर्दैवी झालेली आहे, अक्षरशः बसला काचा नाहीत, पाठीमागच्या बाजूला खिडक्या व्यवस्थित नाहीत, अ, वाजण्याचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे अगदी मोडखळीला असं म्हणायला काय हरकत नाही. आमच्या तर असं देखील निदर्शन आलं आहे की बसच्या डिझेलच्या टाकीचं देखील टोपण उघडं राहिलेलं आहे. म्हणजे असं सांगायचं आहे की अगदी बसकडे कोणाचंही लक्ष नाही असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. अशीच विनंती राहील की अ, प्रवाशाचा हाल होऊ नये, विद्यार्थ्याचा हाल होऊ नये, कामगार वर्गाचा हाल होऊ नये. या संदर्भात आगार समिती असू देत किंवा लोकप्रतिनिधी असू देत किंवा अ, सरकार असू देत याकडे अ, ज- जबाबदारीने बघायला पाहिजे आणि बसची अवस्था जी आहे ती प- चांगल्या पद्धतीने केलेली आहे. या ठिकाणी अ, आगार समितीकडून यांचं म्हणणं आहे की आम्ही पन्नास बसेसची मागणी केलेली आहे नवीन बसेसची, परंतु आम्हाला दिल्या देण्यात आलेल्या नाहीत. बस मोडखळी आल्यामुळे आम्ही पन्नास बसेसची मागणी केली आहे, त्या देखील आम्हाला देण्यात आलेलं नाही. दुसरी गोष्ट, यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी चोऱ्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, या ठिकाणी चोऱ्या होत आहेत, या ठिकाणी प्रवाशांना अ, सुखकर वाटत नाही. त्या संदर्भात कॅमेरा लावणं, सीसीटीव्ही कॅमेरा लावणं हे देखील काळाची गरज आहे, सीसीटीव्ही कॅमेरा लावणं देखील गरज आहे. अशा दोन प्रमुख मागण्या आगार समितीकडून केल्या जातात आणि प्रवाशाकडून मागण्या केल्या जातात की आम्हाला वेळेवरती बस द्या आणि बस चांगल्या द्या, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करत आहे.
बघूया वे- ये- येणाऱ्या काळामध्ये अ, आगार समितीकडून प्रवाशांचं अ, वेळेवरती बसेचं नियोजन होत आहे का हे बघणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन सर, मी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.
सहसचिवपदी महाराष्ट्रपदी काम करते आणि त्या ह्याच्यातनच अन्याय विरुद्ध माझा लढा आहे. बार्शी स्थानक बस स्थानक चारे वालवड गाडी प्रत्येक वेळेसच गाडी बंद पडती. आज आठवडा झाला गाडीला साडे अकराचा टाइम होतोय. लेकरं शाळेला जाणारे असतात, काही माणसं दवाखान्यात जाणारे असतात, काही जणांचं अर्जंट काम असतं. एक जणाचं तर आता सध्या पाच लिटर दूध नसलेलं आहे. बघा कॅन्ड हातात आहे त्या माणसाचं. सकाळी नऊ वाजता दूध पोच करायचं असतं, पावणे नऊची गाडी कंप्लीट आता बारा वाजल्यात. आणि इथल्या प्रतिनिधीला मी कंटिन्यू पंधरा फोन केलाय, ज्याच्या अंडर बार्शी बस स्थानक आहे त्या मॅडमला मी पंधरा, मधुरा मधुरा जाधवर मॅडम म्हणून नाव आहे त्यांचं, त्या मॅडमला मी पंधरा वेळेस फोन केलाय तर त्या मॅडमनी एकही फोन उचललेला नाहीये. मग ह्या गोष्टीचा हा हलगर्जीपणा चालू आहे कंटिन्यू. आमच्या इकडं चारे वालवड ह्या गाडीला कंटिन्यू बंद गाड्या पडणारे गाड्या पाठवतात. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे ह्या गाडीला प्रॉफिट भरपूर आहे. कंटिन्यू गाडी कुठल्याही बार्शी आग्रा बस स्थानकच्या लोकांना विचारा तुम्ही, कंडक्टर असू ड्रायव्हर असू त्यांना विचारा तुम्ही की कधीही ह्या गाडीनं तुम्हाला घाटा केला आहे का चारे वालवडच्या? प्रत्येक वेळेस गाडी भरून आलेली असती, तरी देखील ह्या आमचा अन्याय चालू आहे. हायस्कूल आहे, कॉलेज आहे, तरी पण गाडी वेळेवर येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं? आणि गाडीला चार चार खिडक्या नाहीत, दरवाजे बंद पडलेले आहेत. एक एक वेळेस तो दरवाजा बंद पडतो, पाठीमागच्या दरवाजानं माणसं उतरतात चढतात. मग असं असताना देखील आम्ही दहा वेळेस पंधरा वेळेस ह्यांना कॉल केला. एक वेळेस आपलं पोलीस सेवा संघाचं निवेदन सुद्धा दिलेलं आहे, तरी देखील ह्यांनी दखल घेतलेली नाही. वेळोवेळ पावणे आठची गाडी बंद केलेली आहे ह्यांनी, साडेसातची गाडी बंद केली, सहाची गाडी बंद केली, साडेचारची गाडी बंद केली असता देखील. आणि ह्यांनी मी जर फोन ह्यांना केला तर मॅडम तुमची सारखीच तक्रार असती, मॅडम तुम्ही सारखंच कंटिन्यू बोलत असतात, तुमचा काय संबंध आहे, तुम्ही काय एकटेच आहेत का तक्रार देणार आहे, आम्हाला काय एकट्यालाच बार्शी स्थानकला सांभाळायचंय का, तुमचंच गाव सांभाळायचं का? हे अशा गोष्टी बऱ्याच वारंवार इथले प्रतिनिधी मला करत आहेत.
आज रोजी चारे वालवडला तुमच्या गावाला किती बस येतात असं?
बस आमच्या इथं सहा ते सात बसेस आहेत, पण आता ही पहिली गाडी गेलेली आहे सकाळपासून.
सकाळपासून पहिली
आज बारा वाजले पहिली गाडी गेलेली आहे. लेकरं हायस्कूलचे शाळेचे सगळे लेकरं तटलेले आहेत.
बर.
आणि प्रत्येक वेळेस मी बोलायला गेलं तर मला तक्रार करतात आणि मलाच उलट शब्द बोलतात, मलाच उच्चारणं बोलतात, त्यामुळे मी कंटाळून गेले.
रोज गाडी बंद आहे.
कंप्लेंट मॅडमला मधुवर मधुरा जाधवर मॅडमला मी दहा कॉल केले असतील तरी देखील त्यांचा एकही कॉल मला परत आला नाही की मॅडम तुम्हाला गाडी सोडलेली आहे किंवा सॉरी किंवा चुकलंय आमच्याकडनं, आमच्याकडनं चुकतंय. आणि ह्यांचं काय हलगर्जीपणा आहे सर? बार्शी स्थानक फायद्यात आहे म्हणून काय सांगते सांगू का तुम्हाला? ही बार्शी स्थानकच्या ज्या पडीक शिडीक गाड्या आहेत ह्या गाड्या चालू करतात, जिथं बंद पडेल तिथं पडेल, प्रवाशाचे हाल होतात.
हो, तिकीट तर ह्यांना मिळतात आणि पुन्हा तिथून सांगायचं की ही गाडी फायद्यात आहे. का फायद्यात आहे? तर हा ह्या जुन्या गाड्या चालू करायच्या आणि आपली बढती करून घ्यायची. हा असा इथं अन्याय चालू आहे जनतेवर पूर्ण. तर ह्याची दखल पूर्णपणे पत्रकार परिषदे माझे बंधू आणि बांधव सगळ्यांनी ह्या पत्रकार परिषदेतून मी सांगण्यात येते आहे की बार्शी आग्रा बस स्थानकाला एकदा काय असेल ती दाखवून द्या आणि चारे गाडी ही वेळेत चालू करण्यात यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे, दुसरं काही नाही.
आज बंद पडली होती का गाडी?
आज बंद पडली होती. त्याचे फुटेज वगैरे मी तुम्हाला देऊ शकते, माझ्या मोबाईल मध्ये मी फुटेज काढलेले आहेत. किती माणसं होते त्यातनं माणसं ही काही जण टिळक चौकात उतरल्यात, काही जण कॅन्सरला उतरल्यात, काही जण तिथनं चढल्यात, असे माणसं आहेत.
काही परत बी गेले.
हा, आणि प्रत्येक वेळेस फोन केला की फोन उचलत नाहीत, प्रत्येक वेळेस उलट शब्द बोलतात, प्रत्येक वेळेस उलट शब्द बोलतात. आणि ह्याची दखल फक्त आमच्या इथं बार्शी बस स्थानकला फोन घेते तर जयसिंग परदेशी साहेब यांना फोन केले की ती मात्र सांगतात, ताई एक पाच मिनिटं वेट करा, वेट केल्यानंतर तुम्हाला गाडी पाठवून देतो. ह्याच्या व्यतिरिक्त इथं बार्शी स्थानक मध्ये कुणीही दखल घेत नाही.
मागणी सांगा तुमची मागणी काय आता?
मागणी आमच्या गाड्या आहेत ती चालून वेळेवर.
आमची मागणी बाकीचं काही नाही, फक्त गाड्या ही आमच्या वेळेवर पाहिजे. पावणे आठची गाडी पाहिजे, साडेचारची गाडी पाहिजे, सहाची गाडी पाहिजे.
आमच्या जी पहिल्या गाड्या ती वेळेवर सोडा आणि तिथं तसल्या गचार गाड्या देऊ नका, देऊ नका.
आमच्या जेवढ्या गाड्या पहिल्या आहेत तेवढ्या वेळेवर आम्हाला चालू पाहिजेत आणि बंद पडक्या गाड्या आम्हाला देऊ नका. का एक लेकरू जर वाकून बघितलं पडलं त्याचा त्याचे जबाबदार कोण राहणार आहे?
ह्याला काही बसते ती.
महामंडळ घेणार आहे का? ही लेखी पुरावा द्या आम्हाला.
ह्या का माझा अंगठा गेला कलवा कवाडामध्ये.
हा, त्या दिवशी ह्यांचा अंगठा दरवाजाच्या ह्याच्यात गेलेला आहे त्या दिवशी मी समोर होते त्या दिवशी त्यांची तिथं.
ह्या का ह्या दरवाजा नकद निघून गेली. हा,
हा, मग हे असा हलगर्जीपणा वारंवार चालू आहे आणि मला टॉर्चर करतात सर.
आणि यांना काय आपलं ही बसते ती निवांत.
करण्याचं तात्पर्य म्हणजे काय, मी जर बोलायला लागले करायला लागले तर मॅडम तुमचीच तक्रार असते, दुसरं कोणी बोलत नाही. अरे ही खेड्यापाड्याची माणसं काय बोलणार आहेत मला सांगा तुम्ही.
हे खेड्याची काय.
रोजचे जे येतात जातात बोलतात, लेकरं काय बोलणार आहेत? तर नाही तर ते लेकरं कॉलेजचे वगैरे काय बोलणार आहेत तुम्हाला? मग मी बोलणार नाही तर कोण बोलणार नाही? कुणीतरी आवाज उठवायला पाहिजे ना. एवढंच सांगून मी दोन गोष्टी संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि काय असेल ती लवकरात लवकर दखल घ्यावी.